एक मिनिट, मीडियाचं घ्यायचंय.
काय सांगणार, आज भडगाव शहरावर जे दुःखद वातावरण निर्माण झालेलं आहे, डॉक्टर harshal दादा यांचं आज पार्थिव शरीर येत आहे घरी, त्याबद्दल तुम्ही काय सांगणार? कुणाकुणाचं सहकार्य मिळालं, एवढं सात समुद्र पार आणलेलं आहे आपण, त्याबद्दल काय सांगणार?
भडगाव शहर आणि तालुक्यावर अतिशय दुःखद असा प्रसंग आलेला आहे. आई आणि वडील यांनी अतिशय कष्टमय परिस्थितीमधून मार्गक्रमण करून मुलाला डॉक्टर बनवण्याचं स्वप्न त्यांचं अपूर्ण राहिलं. एक आदर्श असा विद्यार्थी निर्मल इंटरनॅशनल स्कूलमध्ये हा एक उत्कृष्ट खेळाडू देखील होता. तरुणांचं एक आशास्थान असलेला हा harshal Krishna या देसले परिवाराला अचानक 3 तारखेला त्याचं तिकीट येण्यासाठी बुक झालं आणि 26 तारखेला तो घरी पोहोचणार होता. परंतु काळाने या पाचही विद्यार्थ्यांना rashiyaमध्ये शिक्षण घेत असताना नदीच्या प्रवाहामध्ये यांचा दुःखद असा मृत्यू झालेला आहे. त्यापैकी एक विद्यार्थिनी वाचलेली आहे, परंतु 4 विद्यार्थी, मग एक मुंबई, धुळे आणि आपल्या अमळनेरमधील 2 विद्यार्थ्यांचा दुर्दैवी असा मृत्यू झाला. परिवाराचा आधारस्तंभ गेल्यानंतर त्यांच्यावर अतिशय दुःखद असा प्रसंग आला.
डॉक्टर harshal दादा यांचा स्वभाव कसा होता लहानपणापासून?
चिरंजीव harshal हा लहानपणापासून डॉक्टर होण्याचं स्वप्न उराशी बाळगून आपला उदरनिर्वाह करत असता. संजूने काबाड कष्ट करून वीटभट्टीचा व्यवसाय करून आपल्या संसाराचा रहाटगाडं जेमतेम व्यवसायाच्या तरंगातवर आणत असताना त्याच्या मुलाला कृष्णाला अभ्यासाची भरपूर हौस होती आणि डॉक्टर होण्याचं पूर्ण स्वप्न होतं. या अंतर्गतच तो रात्री बेरात्री नीटचा अभ्यास करत असताना आपल्या आईवडिलांची सुद्धा सेवा करायचा आणि सर्व जनतेला घेऊन, सर्व मित्रांना घेऊन गुण्यागोविंदाने राहणारा असा हा कृष्णा अचानक आपल्यातून निघून जाणं.
नेमकं काय सांगणार तू, harshal दादांचा स्वभाव कसा होता मुळात?
त्याचा खूप बोलका स्वभाव होता, गोड स्वभाव होता. लहानपणापासून आम्ही सोबतच होतो आणि मित्रांमध्ये राहायचा खूप.
असं फिरण्याचा छंद होता त्याला.
काही सांगितलं होतं त्याने, कधी येणार होता, काय येणार होता भेटायला?
26 ऑगस्टला येणार होता. आम्ही सोबत परत फिरायला जाणार होतो.